दुसरा एक महत्त्वाचा विषय, काही दिवसापूर्वी समाज माध्यमांमध्ये एक क्लिप आली होती की मुंब्रा इथे अनधिकृत बांधकाम होत असताना एक टोळी तिथे खंडणी वसुलीसाठी गेली आणि त्यांना पळून लावण्यात आलं. त्या थोर समाजसेवकांची काही नावं मी घेऊ इच्छित नाही, पण आपल्याला सगळ्यांना ती नावं समाज माध्यमांमध्ये ती आली होती. खरं तर अनधिकृत बांधकामासाठी कलेक्शन कोण करणार, तिथे सहाय्यक आयुक्त म्हणून कोण जाणार, अशा प्रकारची बोली लागली आहे का? एक अधिकारी जो अठ्ठावीस फेब्रुवारीला निवृत्त झाला, ज्याच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल कायम प्रश्नचिन्ह होतं, त्याची पात्रता नसताना वादग्रस्त अशी त्याची कारकीर्द राहिली, तो निवृत्त झाल्यानंतर त्याच्या जागी जाऊन या सर्व अनधिकृत बांधकामांकडनं कोण वसुली करणार ह्याची जणू स्पर्धाच ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये लागली. आणि म्हणून अधिवेशन चालू आहे. माझी आयुक्तांना विनंती आहे की मुंब्रा इथे सहारा सिटी असेल, खान कंपाऊंड असेल, इथे स्वतः आपण जा. म्हणजे त्या क्लिपमध्ये ज्या प्रमाणात मोठी अनधिकृत बांधकामं, जसं काही कॉम्प्लेक्सचं बांधकाम चाललं आहे अशा पद्धतीने त्या क्लिपमध्ये दिसत होतं आणि असा गाड्यांचा कॉन्व्हॉय वसुलीसाठी तिथे गेला आहे आणि त्यांना परत पाठवलं, अशा प्रकारचं ते व्हिडिओ होता. माजी आयुक्त सौरभ राव यांना विनंती आहे की केबिनमधनं बाहेर पडा, मुंब्र्याला जाऊन स्वतः अनधिकृत बांधकामाची आपण पाहणी करा. आपले खालचे अधिकारी केवळ वसुलीच्या मागे लागले आहेत. आणि या निमित्ताने अधिवेशन चालू आहे. मी खास करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मागच्या अधिवेशनामध्ये तिकडे त्या अधिकाऱ्याच्या वतीने त्यांनीच स्वतः, म्हणजे हे विधिमंडळाच्या पटलावर आहे की जसबीर उर्फ बिलाल शेख हा त्या अधिकाऱ्याच्या वतीने वसुली करतो, अशा प्रकारचं भाष्य स्वतः त्यांनी केलं होतं. आता मात्र तो त्यांच्या पक्षात गेल्यामुळे तिथे जाऊन फेसबुक लाईव्ह करण्याचं धारिष्ट्य आमदार जितेंद्र आव्हाड दाखवणार नाहीत, पण ह्या अधिवेशनामध्ये देखील त्यांनी जसबीर उर्फ बिलाल शेख आणि ही टोळी जी तिथे खंडणी मागायला अनधिकृत बांधकामांकडनं गेली होती याच्यावर आवाज ते उठवणार का, हा माझा त्यांना प्रश्न आहे.